नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मी आता दिल्ली पेठ येथे श्री साई गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. या मंडळाने भूत बंगल्याचे आयोजन केले आहे. तब्बल 7 वर्षांनी पुन्हा नवरात्री उत्सवानिमित्त खास जुन्नरकरांच्या मनोरंजनासाठी या मंडळाने भूत बंगल्याचे आयोजन केलेले आहे. तर आपण या ठिकाणी काम किती झाले आहे, हे ठिकाण कोणते आहे व याची फी किती राहील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया कार्यकर्त्यांचे नियोजन कसे झालेले आहे. तर मी आता आत चाललेलो आहे, तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूनी फ्लेक्स लावलेले आहेत, वरून देखील झाकलेले आहे. बऱ्यापैकी कलर देऊन झालेले आहे, अजून बरंचसं काम बाकी आहे. ते येत्या 24 तारखेपर्यंत चालू होईल आणि आपल्याला भूत बंगला बघण्यासाठी पूर्णपणे तयार होईल. तर मित्रांनो, या मंडळाने पुन्हा 7 वर्षानंतर या भूत बंगल्याचं आयोजन केले, तरी तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून तुम्ही सहकार्य करावे आणि या भूत बंगल्याचा आनंद घ्यावा. तुम्ही आता हे जे काम बघताय तुम्हाला खूप साधं वाटत असेल, परंतु जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष रूपी याल संध्याकाळच्या वेळी, जेव्हा हे सेट जेव्हा चालू होईल, तुम्हाला एकदम हॉरर अनुभव अनुभवायला मिळेल. खरं तर श्री साई गणेशोत्सव मंडळ दिल्ली पेठ यांचं मनापासून खूप आभार की जुन्नरकरांच्या मनोरंजनासाठी या भूत बंगल्याचं आयोजन केले आहे. येथील फी 10 रुपये असून हे ठिकाण शेवंता थिएटरच्या जवळ आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी या, मी देखील येत आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.